कुर्डू मुरुम उपसा प्रकरणाचा अहवाल माढाच्या तहसीलदारांनी सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना पाठवलाय. हा अहवाल झी चोवीस तासच्या हाती लागलेला आहे. आता याच अहवालामुळे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे, कारण कुर्डूतील हे मुरुम उत्खनन बेकायदेशीर असल्याचा ठपका अहवालामध्ये ठेवण्यात आला आणि त्यामुळे Ajit Pawar यांनी बेकायदेशीर उत्खनन थांबवण्यासाठी I P S अधिकारी अंजना कृष्णा यांना फोन केला होता का अशी चर्चा आता सुरू झालेली आहे.
कुर्डू गावातील मुरुम उत्खनन महागात पडणार. तहसीलदारांच्या अहवालानं अजितदादा अडचणीत येणार. बेकायदा कामासाठी आयपीएस अधिकाऱ्यावर दादागिरी भोवणार. सोलापुरातील कुर्डू मुरुम उपसा प्रकरण आता अधिक गंभीर वळणावर गेलंय. मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी या प्रकरणाचा जो अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडून मागवलाय तो अहवाल माढाच्या तहसीलदारांनी तयार केलाय. या अहवालात मुरुम उत्खनन बेकायदेशीर असल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. हा अहवालच झी चोवीस तासच्या हाती लागलाय. कुर्डूतील मुरुम उत्खनन बेकायदेशीर, उत्खननाबाबत पूर्वपरवानगी घेतली नाही. कुर्डू ग्रामस्थांकडून सरकारी कामात अडथळा, दोन जेसीबी टिप्परवर दंडात्मक कारवाई, गुन्हा दाखल. माढा तहसीलदारांकडून जिल्हाधिकाऱ्यांना अहवाल, अहवाल मुख्यमंत्री फडणवीसांना पाठवणार. कुर्डू प्रकरणी अहवाल आल्यानंतर अजित पवारांवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे यासाठी कायदेशीर लढा देणार असल्याचं सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी म्हटलंय. झी चोवीस तासच्या विशेष कार्यक्रमात दमानियांनी ही माहिती दिली आहे. तसंच Ajit Pawar कारवाई थांबवण्याचे आदेश देऊ शकत नाहीत असंही त्यांनी म्हटलंय.
ह्या ग्रामस्थांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि त्यात, त्यात असंही म्हटलेलं आहे की सदर ठिकाणी हजर असलेल्या ग्रामस्थांनी प्रतिबंध करून शासकीय कामकाजात अडथळा निर्माण केला. आता फक्त ग्रामस्थांनी अडथळा निर्माण केला असं म्हणू तिथे कुठेतरी त्या ग्रामस्थांच्या डोक्यावरती आता सगळं खापर फोडण्यात येत आहे असं एकंदरीत दिसतंय.
एक्झॅक्टली. <chuckles> हां.
यांना स्केपगोट करण्यात येत आहे का? म्हणजे त्यांचा दोष असेलच.
नाही, नक्कीच करण्यात येतंय. नाही, नाही, त्यांचाही दोष आहे, पण वरनं जो जेव्हा फोन आला तेव्हा ते थांबवण्यात आलं ना.
हम्म.
ते ग्रामस्थ लढून काही झालं नसतं, की त्यांना पोलिसांनी थांबवलं नक्कीच असतं.
जी जी
पण वरनं जो फोन आला ज्याच्यामुळे ते थांबलं, तर आता जे झगडेजी म्हणाले त्याचाच महत्त्वाचा मुद्दा जो आहे, की सरकारमध्ये रुल्स ऑफ बिझनेस नावाचा प्रकार असतो.
हम्म. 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 हम्म.
रुल्स ऑफ बिझनेस म्हणजे कोण किती काय करू शकतं, त्याची काय रूल ऑफ कमांड असणार आहे, तो एकदम डिफाईन्ड आहे.
हम्म. हम्म.
आणि त्या डेफिनेशन खाली अ, एकतर उपमुख्यमंत्री हे पदच नाहीये.
हम्म.
मुख्यमंत्री हे पद आहे. ही दोन्ही क्रिएट केलेली पदं आहेत. म्हणजे महाराष्ट्रात तर दोन दोन आहेत.
ठीक आहे. राजकीय सोयीची पद आहेत.
ते सगळे विषय आपण बाहेर राहू हां, ते सगळे विषय नंतर बघू.
हम्म. हम्म.
जी.
आता उपमुख्यमंत्री पद जे आहे त्यांच्याकडे, that is not defined. पण त्यांच्याकडे डिफाईन्ड पद काय आहे? फायनान्स मिनिस्टर आहेत आणि इतर मंत्रीपद आहेत त्यांच्याकडे. तर त्याच्या बाहेर जाऊन ते कोणालाही कुठलाही आदेश देऊ शकत नाही. याच्यात दोन मिनिस्ट्री होत्या, एक होम आणि एक रेव्हेन्यू.
जी.
त्या दोन्हीच्या वर उपमुख्यमंत्री येत नाहीत. ओनली चीफ मिनिस्टर, त्यांनाच ती राईट आहे की ते त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा आदेश देऊ शकतील. तर clearly out of the rules of business जाऊन त्यांनी ती कारवाई केली, त्यांनी तो फोन केला आणि त्यांनी क्लिअर कट धमकावलं.
हम्म. जी. हम्म.
याच्यावर एफ आय आर होणं अपेक्षित नक्कीच आहे आणि तो करणारच.
सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरेंनी या प्रकरणात कारवाई होणारच असं सांगितलंय. आयपीएस अधिकारी अंजना कृष्णा यांनी जी भूमिका घेतली होती ती बरोबरच होती. कुर्डूत राजकीय व्यवस्थेचा गैरवापर झाल्याचा आरोप त्यांनी केलाय.
थांबवा ही भूमिका भूमिका जी घेतलेली होती ती योग्यच होती. त्यामुळं मी सांगितलं ना की काही लोकांनी याच्यामध्ये राजकारण आणून आणि व्यवस्थेमध्ये प्रेशर आणून आपलं काम करायचा काही लोक प्रयत्न करतात, पण ते होऊ देणार नाही. या ठिकाणी ज्या पद्धतीचं उत्खनन चालू होतं ते बेकायदेशीर होतं. याही संदर्भातला अहवाल आता प्राप्त झाला आणि त्याच्यावर कारवाई नक्की होईल. आता मला वाटतं गुन्हे पण दाखल झालेले आहेत. त्यामुळे राजकीय व्यवस्थेचा गैरवापर करणं काही लोकांच्याकडून, लोकल लोकांच्याकडून चुकीची माहिती लोकप्रतिनिधींना देणं हे मला वाटतं चुकीचं आहे. त्या संदर्भात आता भविष्यात काही गोष्टी आपल्याला लक्षात येतील.
या प्रकरणी निवृत्ती सनदी अधिकारी महेश झगडे यांनीही नाराजी व्यक्त केली आहे. अजितदादांच्या त्या फोनमुळे चेन ऑफ कमांड पाळली गेली नाही असं निरीक्षण झगडे यांनी नोंदवलंय.
इतक्या वर्षांचा अनुभव एक सनदी अधिकारी म्हणून काय सांगतो की असा अहवाल दिल्यानंतर कारवाई जनरली अधिकाऱ्यांवरती किंवा ग्रामस्थांवरती होऊ शकते, ज्याला आपण म्हणतो की बिग फिश याच्यामध्ये जाळ्यामध्ये येतील की नाही, खरा याच्यात गुन्हेगार कोण दिसतं याच्यामध्ये, या खरी चूक कोणाची आणि तिथपर्यंत कायद्याचे हात पोचू शकतात का?
यामध्ये दोन गोष्टी आहेत. मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे की अहवाल समजा जरी आपण असं धरून चालू आहे की तो अहवाल जो आहे तो त्या अहवालामध्ये असं म्हटलं की ती जी कारवाई चालू होती ती चुकीची होती असं आपण धरून चालूया. तशी जरी असला तरी लोक शासनाच्या मंत्र्यांना ते त्यांच्या चेन ऑफ कमांड मधूनच आदेश केले पाहिजे, ते असे डायरेक्टली असे करता येत नाही.
करेक्ट.
ते मी पुन्हा पुन्हा तुमच्या माध्यमातून. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की राज्यातील प्रशासन सुद्धा एक आपण बघितलं पाहिजे की राज्य प्रशासन हे प्रशासन म्हणून त्यांनी वागलं पाहिजे आणि विशेषतः मुख्य सचिवांनी त्या प्रशासनाकडे तसं हे केलं पाहिजे की तशी शिस्त लावली पाहिजे.
करेक्ट.
आता उदाहरणार्थ समजा मी तिथे असतो तर काय केलं असतं, मी ऐकून घेतलं असतं, हो साहेब मी बघतो किंवा काय आहे, आणि नंतर आपल्याला जे करायचं तेच करायचं, कारण कोणाच्या दबावाला बळी पडायचं नाही. असं संविधानामध्ये दिलेले असे कवच कुंडल दिलेली आहेत की तुम्हाला कोणीही काही करू शकत नाही जर चुकीचे आदेश दिले असतील तर. आणि तसं तुमच्या कंडक्ट रूलमध्ये पण एकोणीशे अडुसष्टच्या त्याच्यामध्ये दिलेलं आहे. अर्थात जे तरुण अधिकारी येतात त्यांना खरं म्हणजे ही परिपक्वता यायला वेळ असते, पण त्यांचे जे वरिष्ठ असतात त्यांनी खरं म्हणजे प्रोटेक्ट केलं पाहिजे आणि मग कुठून तरी राज्यामध्ये मुख्य सचिवापासून हे केलं पाहिजे.
बिलकुल. जी.
आता याच्यामध्ये ऍक्शन घेण्याचा मी प्रकार सांगतो की ऍक्शन काय होऊ शकते. आता एक लक्षात घ्या की असं जर झालं असेल तर पुन्हा काय होणार की <clears throat> पुन्हा एकदा की अशा पद्धतीने परस्पर आदेश देण्यात येऊ नये असं काहीतरी परिपत्रक येईल आणि मला वाटतं तिथे थांबेल, याच्या पलीकडे असं काही आम्ही अपेक्षित करत नाही.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरेंनीही यावरून अजितदादांवर टीकेचे बाण सोडलेत. लाडक्या बहिणीला न्याय मिळणार का असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
आता म्हणूनच मग लाडक्या बहिणींवर कारवाई होणार की न्याय मिळणार हे उत्तर पाहिजे, कारण पिंक जॅकेट निवडणुकीच्या आधी आणि नंतर रेतीचं जॅकेट हे चालणार नाही.
या प्रकरणी झी चोवीस तासनं काही सवाल उपस्थित केलेत. उत्खनन बेकायदेशीर होतं म्हणजे कारवाई अधिकृत. अधिकृत कारवाई थांबवण्याचा अधिकार अजित पवारांना होता? उपमुख्यमंत्र्यांनी चेन ऑफ कमांड का फॉलो केली नाही? जिल्हाधिकारी अधिकाऱ्यांना सांगून प्रक्रिया का नाही? शासकीय कामात अडथळे म्हणून ग्रामस्थांवर गुन्हे, मग कारवाई थांबवण्यासाठी फोन करणाऱ्या अजितदादांवर गुन्हा का नाही? ग्रामस्थांना एक न्याय, अजित पवारांना वेगळा न्याय, असा सवाल आता उपस्थित करण्यात येतोय. मुख्यमंत्र्यांनी मागवलेल्या अहवालानंतर अजितदादांचं आजारपण आणि शासकीय कार्यक्रमांसाठी असलेली गैरहजेरी पाहता हे प्रकरण अजितदादांच्या आणखीनच अंगलट येण्याची शक्यता आहे. सचिन कसबे, झी चोवीस तास, सोलापूर.